आज आपण बनवणार आहे आवळ्याचा आचार. याला ना स्वच्छ धुवून पुसून छानपैकी कोरडं करून घेतलंय आणि अशा फोडी करून घेतल्यात. आता आपण एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, मेथ्या एक चमचा, एक चमचा तिखट, एक चमचा मीठ, एक चमचा हळद आणि हिंग अर्धा चमचा. चला तर मग आपण बनवूया आवळ्याचा आचार. मग आपण गॅस पेटून तवा ठेवलाय, याच्यावर हे भाजून घेऊया. मोहरी आणि जिरं छान तडतडूपर्यंत भाजून घेऊया. हे पाव किलो आवळे आहेत, आपण याचा आचार बनवते. हे पहा, आता आपलं मोहरी उडत आहे तट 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 म्हणजे झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि ह्या गरम तव्यावरच ही जी आहे ना मेथ्या, ह्या पण गरम करून घेऊया आणि मिक्सरला लावून याचा आपण छानपैकी दरदरी अशी कूट करून घेऊया आणि हे सगळे मसाले मिक्स करूया आणि एक वाटी भरून तेल पण लागेल आपल्याला. चला तर मग बनवूया रेसिपी. हे गार झाल्यावर मिक्सरला वाटून घेऊया. चला तर मग आपण आता एक वाटी भरून अंदाजे तेल गरम करूया. आवळ्याच्या आचारसाठी जेवढं जास्त तेल असेल तेवढा छान आचार बनतो. चला तर मग आता आपण तेल गरम करून घेऊया. गरम करून गार करायला लागतं, कारण आपण कच्च्या आवळ्याचा आचार करत आहे. हे थोडेसे मेथ्या पण यात टाकूया, म्हणजे आपल्याला समजेल की आपलं तेल गरम झालेलं आहे का. छान तडतडायला लागल्या की समजायचं की आपलं आचारचं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. थोडं गरम झालं की याच्यात आपण आपली मसाले पण टाकून घेऊया, म्हणजे गार झाल्यावर आपल्याला आचार मिक्स करता येईल. हे पहा, छान तेल गरम झाले. आता याच्यात आपण आपली थोडे गार झाल्यावर मसाले मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करून घेऊया, कारण जास्त तेल गरम असेल ना तर मिरचीचा तळ खन असा आपला आपला एकदम खंक येतो. त्याच्यासाठी थोडंसं तेल गार होऊ द्यायचं आणि मग ही जी मसाले आहेत ना सगळे आपण हे तेलात टाकून घ्यायचं.
थोडंसं गार झालंय आपलं तेल. आता याच्यात ही मसाले टाकून घेऊया. तेल गार झाल्यावर आपण याच्यात हे जो आहेत ना आवळे हे मिक्स करून घेऊया. थोडंसं गार होऊ. हे आपण मसाले वाटून घेतलेले आहे, मोहरी, जिरं, आता आपण गरम केलं ना, आणि मेथ्या आणि हे एक चमचा धना पावडर. आता आपण हे तेलात टाकून घेऊया. हे पहा, छानपैकी असं मिक्स करून घेऊया. थोडंसं गरम आहे ना तेल आपलं, मस्त खमंग वास येत आहे. आता यात आपण हे जे आवळे आहेत ना हे पण टाकून घेऊया आणि आता मिक्स करून घेऊया आणि छान काचाच्या कोरड्या भरणीमध्ये भरून ठेवूया. म्हणजे आपला आवळा आचार ना मुरायला एक आठ दिवस लागतील, कारण आपले कच्चे आवळे आहेत. माझ्या आवळ्याचा आचार रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहूया उद्याच्या रेसिपीमध्ये.